धन्यवाद महाराष्ट्र, धन्यवाद पालकांच्या IIB वरील विश्वासासाठी, धन्यवाद विद्यार्थ्यांच्या IIB वरील श्रद्धेसाठी, धन्यवाद आपण दिलेल्या FAST परीक्षेच्या अभूतपूर्व प्रतिसादासाठी. मागील 25 वर्षांपासून अविरतपणे विद्यार्थ्यांना गुणवत्ता देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोतच. यापुढेही अशीच गुणवत्ता टिकवून ठेवण्यासाठी आपला विश्वास हीच आमची प्रेरणा समजून आम्ही विद्यार्थ्यांना त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी तयार आहोत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हजारो विद्यार्थ्यांनी IIB FAST परीक्षेसाठी उपस्थिती दर्शवून IIB वरील असलेल्या त्यांच्या विश्वासाची जणू पावतीच आम्हाला दिली. यावर्षी एकूण वेगवेगळ्या टप्प्यामध्ये परीक्षांचं आयोजन आम्ही केलं होतं. त्यामध्ये 20 ऑक्टोबर आणि 24 नोव्हेंबर रोजी टॅलेंट हंट एक्झाम घेतली, 19 जानेवारी रोजी FAST phase 1 exam घेतली आणि 23 मार्च आणि 30 मार्च या रोजी आम्ही FAST phase 2 या परीक्षा घेतल्या. यातून अनेक विद्यार्थ्यांनी आपले प्रवेश निश्चित केलेले आहेत. 11th phase 1 करता ज्या बॅचेस होत्या त्या ऑलरेडी सुरू झालेल्या आहेत. 11th phase 2 करता IIBच्या नांदेड सहित इतर सर्व शाखांवर 7 एप्रिलपासून बॅचेस सुरू होत आहेत. या बॅचेस करता सर्व शाखांमध्ये प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. अफाट ऊर्जा आणि क्षमता असलेल्या नवीन पिढीला, ज्यांना जनरेशन झेड म्हणून ओळखले जाते, त्यांच्या स्वागतासाठी आम्ही सर्व टीम, आम्ही पूर्ण IIB team super excited आहोत. SRP, AIIMS, Sankalp, mini Sankalp, super special सहित डी बॅचमध्ये प्रवेश घेतलेल्या आणि नवीन प्रवेश घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक स्वागत. ब्रँड महाराष्ट्राचा, विश्वास महाराष्ट्राचा, आपला महाराष्ट्र, आपली IIB.